कोल्हापूर येथे महाराष्ट्र राज्य विद्युत मागासवर्गीय कर्मचारी संघटनेच्या महात्मा फुले सभागृहात सम्राट अशोक यांची जयंती साजरी करण्यात आली. प्रारंभी सम्राट अशोक यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर थायलंड येथे भूकंपाने मृत्यू पावलेल्या भंतेजींना आदरांजली वाहण्यात आली. यावेळी अनेक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
सम्राट अशोकांची जी जयंती उत्साहपूर्ण इथं साजरी झाली, त्याच्या पाठीमागं त्याने एक राजाश्रय तर दिलाच धम्माला, परंतु धम्माचं त्याने इतकं प्रचंड काम केलं की जवळजवळ 84,000 त्याने स्तूप बांधले आणि तितकेच शिलालेखसुद्धा त्याने बांधले किंवा लिहिले. तर आज ते कुठं शिलालेख आहेत ते शोधणं हे आजच्या धम्मबांधवांना ते आव्हान आहे, धम्म अभ्यासकांना ते आव्हान आहे. आणि खरोखर ते जे काळाच्या उदरात जे लपलेलं आहे ते प्रचंड असं धम्मधन ते उजेडात आणणं गरजेचं आहे. आणि सम्राट अशोकाने जे धम्माला ऊर्जित अवस्था आणून दिली आणि स्वतःचा मुलगा आणि मुलगी ही परदेशात धम्मप्रसारासाठी त्यांनी पाठवले, तर हे प्रचंड असं ज्या काळामध्ये आजची जशी आधुनिक साधनं नव्हती दळणवळणाची, तर त्यावर मात करून स्वतःच्या मुलाला आणि मुलीला परदेशात पाठवण्याचं धाडस हे धम्मावर अतोनात प्रेम असल्याखेरीज घडू शकत नाही. तर आजच्या धम्मबांधवांनीसुद्धा हे सम्राट अशोकाचं धम्मप्रेम हे अंगी बाणावं आणि त्या पद्धतीनं कार्य करून सम्राट अशोकांच्याबद्दल आदरांजली व्यक्त करावी असं मी या प्रसंगी व्यक्त करतो.
प्रजाप्रिय प्रियदर्शी सम्राट अशोक यांची जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. या कार्यक्रमाला कोल्हापूर शहरातील आणि जिल्ह्यातील मान्यवर, विचारवंत, पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते हे सर्व या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित झालेत. आणि या कार्यक्रमामध्ये प्रामुख्याने बिहार सरकारने आज सम्राट अशोकाच्या जयंतीची सुट्टी जाहीर केलेली आहे, परंतु भारत सरकारनं ही सुट्टी जाहीर केलेली नाही. त्यामुळं भारत सरकारने सुद्धा इथून पुढे सम्राट अशोकाच्या जयंतीच्या दिवशी राष्ट्रीय सुट्टी जाहीर करावी. आणि त्याचप्रमाणे आज जगभर जो महाबोधी विहाराचा जो प्रश्न पण चालू आहे, ते महाबोधी विहार ब्राह्मणांच्या ताब्यात आहे, त्याची मुक्तता करण्यात यावी. या दोन गोष्टीचा या ठिकाणी विचार करण्यात आला.
आणि त्याचबरोबर थायलंड, सिंगापूर आणि मलेशिया या ठिकाणी जे बौद्ध बांधव आणि बौद्ध भिक्खू यांचं निधन झालं त्यांना आदरांजली वाहून हा कार्यक्रम आटोपण्यात आला.
गेली एक महिनापासून या बुद्ध विहारामध्ये दर रविवारी संध्याकाळी 5:30 ते 7:30 वाजेपर्यंत आम्ही या ठिकाणी धम्मदेशना देत आहोत आणि विचारांचं आदानप्रदान करीत आहोत. त्याच माध्यमातून या ठिकाणी झाले भाऊ, होतील भाऊ, आहेतही भाऊ, परंतु या समहा असं म्हटलं जातं, म्हणजे असा राजाच झाला नाही, असा राजा म्हणजे सम्राट चक्रवर्ती अशोक. त्यांची या ठिकाणी जयंती साजरी केली आणि या जयंतीच्या निमित्तानं इतिहासतज्ज्ञ, इतिहास संशोधक ज्यांनी इतिहासामध्ये PhD मिळवलेले आहे असे एक विचारवंत डॉक्टर अनिल माने सर यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून या सम्राट अशोकांच्याबद्दल आणि बौद्धकालीन सर्व इतिहास आमच्यासमोर मांडला ठेवला. या प्रसंगी अनेक महिला या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत. सर्वच महिलांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं यामध्ये सहभाग घेतला आणि अशा प्रकारे छोटे मोठे उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवून समाजापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही करीत आहोत. आणि त्यातलाच एक छोटासा भाग म्हणजे आजची ही जयंती आहे. सम्राट अशोक हे महान राजे होऊन गेलेले आहेत. आशियातील अर्ध्या राज्यांवर त्यांचं राज्य होते आणि त्यांनी स्वतःचा विचार न करता स्वतःच्या मुलांना म्हणजे संघमित्रा आणि महेंद्र यांना जगभरामध्ये बुद्धांचा विचार प्रसार करण्यासाठी पाठवलेले आहे. म्हणजे आपल्या कुठल्याही एवढे मोठे विशाल राजे असूनसुद्धा कोणताही कौटुंबिक स्वार्थ त्यांच्या आड आला नाही. स्वतःच्या मुलांना त्यांनी या प्रसारासाठी जगभरामध्ये पाठवलं आणि सर्वत्र धम्माचा प्रसार केला. त्यांचाच विचार घेऊन आपणसुद्धा आपल्या खांद्यावर दिलेली धुरा आहे ती पुढं चालवली पाहिजे आणि त्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने सम्राट अशोक यांचं म्हणजे यांची कीर्ती जगभर आहेच, परंतु त्यांचं कार्य जिवंत ठेवलं असं होईल. आणि या प्रसंगी मी सर्वांना सम्राट अशोक जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देते आणि थांबते. जय भीम, जय बुद्ध, जय महाराष्ट्र.
विचारेमाळ या भागातील मित्तिका धम्म साकच्छा महिला संघाच्या वतीने आज दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी सम्राट अशोकांची जयंती आम्ही उत्साहात पार पाडली. कारण सर्व महामानवांच्या होतात, पण सम्राट अशोक राजा या बौद्ध धम्माचा खरा प्रवर्तक असूनसुद्धा कुठंतरी मागं पडल्याचं दिसून येत होतं. हे आमच्या लक्षात आलं आणि आम्ही महिला संघाने या सम्राट अशोकाची जयंती साजरी करण्याचं ठरवलं आणि लगेचच आम्ही कामाला लागलो. आणि खरं तर भरपूर महिलांनी आम्हाला प्रतिसाद दिला आणि आज आम्ही या महिलांना सगळ्यांनाच सम्राट अशोक राजा कोण होते, त्यांचं कार्य काय होतं आणि खरा बौद्ध धर्म कोणी या बौद्ध धर्माला कोणी इथं आणलं किंवा लोकांपर्यंत पोहोचवलं, धम्माचा प्रसार केला, हे सगळी माहिती आज आम्ही या अनुषंगाने या महिलांना देऊ शकलो. हा आम्हाला खूप मोठा आनंद आहे. आणि अशाच प्रकारे जसं महात्मा फुले जयंती, सावित्रीबाई फुले जयंती, शाहू जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आम्ही उत्साहाने साजरी करतो किंवा इतर लोकही साजरी करतात. भारतातच नव्हे तर जगामध्ये बाबासाहेबांची जयंती साजरी केली जाते. त्याचप्रमाणे या बौद्ध धम्माला उत्तेजन देणारे आपले सम्राट अशोक राजा यांचीही जयंती अशाच मोठ्या प्रमाणात उत्साहाने साजरी व्हावी हा एक संकल्प घेऊन आम्ही या ठिकाणी ही जयंती साजरी केलेली आहे. जय भीम, नमो बुद्धाय.
हा आपला जो व्हॉट्सअप ग्रुप महिलांचा आहे, या माध्यमातून एक आंबेडकरी विचार प्रसार केला जातो. यामध्ये आम्हाला धम्मदेसना दिली जाते. सुरुवातीला मेडिटेशन दिलं जातं. आत्ता पण सध्या आम्ही गौतम बुद्धांचा जीवनक्रम हा आमच्या सविता हुपरीकर मॅडम आम्हाला सांगत आहेत. त्याच्यानंतर बुद्धवंदना होते. असा हा आमचा दर रविवारी नित्य कार्यक्रम करतो. यामुळे आम्हाला, मी आता सध्या विस्तार अधिकारी म्हणून आहे, पण या दरम्यान आम्हाला बुद्धांचा इतिहास वाचलाच नाही आम्ही आजपर्यंत. पण या माध्यमातून खरंच मी सुद्धा आता बुद्ध आणि त्यांचा धम्म हे पुस्तक मी आता सध्या वाचायला सुरुवात केलेली आहे. आणि आता ह्या पुढच्या रविवारी मी आता उद्याच्या रविवारी मीच आता ह्याचं धम्मदेसनामध्ये एक बुद्धांचा जीवनक्रममध्ये मीच इथं इतर महिलांना याबाबतची मी माहिती देणार आहे. आणि यामुळं माझ्यामध्ये आता हा बदल झालेला आहे. आणि मला असं वाटतं की मी दर रविवारी जर आत्ता ज्या आमच्या 10-15 महिला आहेत याचं रूपांतर कदाचित 50-100 होईल आणि हा जो विचार आम्ही आता पुढं न्यायला लागलो आहे ह्या सर्व महिलापर्यंत पोचेल आणि दर रविवारी आम्ही इथं नित्यनियमाने येऊ आणि ही धम्मदेसना खूप यशस्वीरित्या करू अशी माझी इच्छा आहे. आणि हे तर मी करतच आहे, पण इतर सोबत मी माझ्या शेजारी वगैरे सर्व मैत्रिणींना मी असं संबोधित करते की त्यांनी इथं यावं आणि ही धम्मदेसना घ्यावी. याच्यामध्ये मेडिटेशन असतं, धम्मदेसनामध्ये बुद्धांचे विचार असतात, हे खूप महत्त्वाचे आहेत. आपण बुद्ध समजणं लांब राहील, पण आपलं मनशांती ह्याच्यामुळं किती होते हे मला समजले स्वतःला. त्यामुळं आपण सध्या मनशांती करू आणि हळूहळू पुढं मग आपण बुद्धांचं चरित्र, आंबेडकरांचं चरित्र आणि हे मग त्याच्या पुढं आपण लहान मुलांना, आपल्या मुलांना शेजारपाजारमध्ये मग समाजामध्ये पेरू. जेव्हा मी माझं मन शांत करेल त्यावेळेला कुटुंबाचं मन शांत करेल आणि त्यापुढं जाऊन मग मी समाजाचं मन शांत करेन.